कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. अरे कोण म्हणतो देत नाही, कोण म्हणतो देणार नाही, कोण म्हणतो देत नाही? कामगार एकजुटीचा.
नमस्कार. महाराष्ट्र शासनाची महिला सन्मान योजना, महिलांना करता येणारे प्रवास अर्ध्या तिकिटात एसटीच्या कोण.
अधिक माहितीसाठी कॅनरा बँकेच्या टोल फ्री नंबरला संपर्क करा one eight double zero one zero three zero किंवा आजच नजीकच्या शाखेला भेट द्या.
महामंडळामार्फत जनहितार्थ प्रसारित. धन्यवाद. कृपया इकडे लक्ष द्या. मागासवर्गीय विद्यार्थी विद्यार्थिनींकरिता शासकीय वसतिगृह योजना. विद्यार्थ्यांनो, होणार नाही तुमच्या राहण्याची.
आज दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी अ, राज्यभरात धरणे आंदोलन करण्यात येत आहे. एस टी कर्मचाऱ्यांची दिनांक सात ऑगस्ट रोजी माननीय मुख्यमंत्री तथा दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत बैठक झाली वेतनवाढी संदर्भात. दोन हजार सोळा ते वीस तसेच वीस ते चोवीसचा कामगार करार आर्थिक मागण्यासंबंधीचा प्रलंबित आहे, तो ताबडतोब पूर्ण करावा ही प्रमुख मागणी. यासाठी पूर्ण राज्यभरात बेमुदत धरणे आंदोलन आजपासून चालू केलेलं आहे.
एस टी सेवा बंद केली.
धरणे आंदोलनाला पाठिंबा म्हणून उत्स्फूर्तप्रमाणे उत्स्फूर्तपणे चालक, वाहक तसेच यांत्रिक कर्मचारी व सर्व आमचे जे काय आग इतर विभागीय कार्यालयातील कर्मचारी असतील त्यांनी याला पाठिंबा म्हणून सोबत आलेले आहेत.
अ, प्रवाशांची तारांबळ उडाली सगळ्या.
त्याबद्दल प्रवाशांचे रा- राज्य शासनासोबत या, या संदर्भात दोन महिन्यापासून चर्चा चालू असून शासन गांभीर्याने घेत नसल्यामुळे हे आज वेळ आली.
पण सण आता गणेशोत्सव समोर आलेला आहे, तर असं वाटत नाही का की बाबा आता येणाऱ्या जाणाऱ्यांची संख्या वाढलेली आहे या ठिकाणी आणि हे तुमचं आंदोलन चालू आहे?
शासन गंभीर नसल्यामुळे ही वेळ आलेली आहे.
नाव सांगा.
राजेश काशीद, विभागीय कार्याध्यक्ष, महाराष्ट्र एस टी कामगार संघ.